विठ्ठल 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 विठ्ठल. अंगावर पांढरे कपडे, डोईवर टोपी, कपाळी गोपीचंद, त्यावर अष्टगंध आणि मध्यभागी आंबील, हातात पताका. एवढं असल्यावर माझी ओळख सांगायची गरजच काय? आणि खरं सांगू, आता तर मी माझी सगळी ओळखच विसरलो. माझं नाव, माझं गाव हे सगळंच विसरलो मी. कारण मला सगळीकडं माऊली उठा, माऊली बसा, माऊली जेवलाय का, माऊली पुढे चला, माऊली आता विश्रांती घ्या, एवढंच ऐकायला येतं, एवढंच कानावर पडतं. आषाढ लागला की सगळे शेताचे सर्व गडबड कामं थांबतात आणि ओढ लागते ती विठ्ठलाची. कधी एकदा भेटेन, कधी एकदा डोळे भरून पाहीन असं होतं. तुला चांगलं पाहता येईल म्हणून आम्ही ज्ञानेश्वर माऊली, संत तुकारामाबरोबर, तर कधी सोपान काका गोरोबा काकाबरोबर, कधी संतश्रेष्ठ एकनाथाबरोबर आम्ही येत असतो. लांबचा प्रवास, पण दडपण येत नाही आणि पाय थकत नाही, मनही शिनत नाही. एकच घोष, एकच ध्यास, विठ्ठल विठ्ठल. देवा, आमचं काय घेऊन बसलात? आमच्याबरोबर पालखी ओढायला आमच्या सर्जा राजाला पण यायचं असतं, तुझी भेट घ्यायची असते. एरवी मानावर जू ठेवलं की किती खळखळ, पण तुला भेटायचं, तुझ्याकडे यायचं म्हणलं की गुमानाने चालतात. किती गर्दी असो, किती चढण असो, पण ते शांत आणि निश्चल असतात. त्यांनाही कळतं की सारं तुला भेटायचं. तुझे दर्शन झाले की आठवण येते घराची, लेकराची, मातीची, घरच्या जमिनीची. ओढ लागते माघारीची. तुझ्या भक्तीच्या महापुरात प्रपंचाचा विसर पडतो, तेव्हा काही आठवत नाही. आत्ताच कळलंय गावाकडं पाऊस कमी आहे. विठ्ठला, पावसाचं तेवढं बघ, बाकी काही मागत नाही तुला. मी माझ्या घामानं सर्व काही मिळवेल, तुला त्रास नाही देणार. आता मी माझ्या घरी आलो, पण तुझा विरह सहन होत नाही. आता माझ्या लक्षात आलं, तू सदैव बरोबरच असतोस.
जेव्हा निघालो तेव्हाही बरोबर होतास आणि आताही बरोबर आहेस. जेव्हा चालायला लागतो, तहान लागली की पाणी, भूक लागली की जेवण, चहा, अरे तूच होता की देणारा. एवढंच काय, खाकी वर्दीत वाट दाखवणाराही तूच होतास. चालून पाय दुखले तेव्हा मालिश करून देणारा, चोपून देणारा तूच होतास. डॉक्टरच्या वेशातही तूच तूच the less की गोळ्या, इंजेक्शन. गावागावातल्या वेशीत स्वागत करणाराही तूच होतास. पावसात तंबूरूपी गोवर्धन धरणारा तूच होतास. एवढे करू नये देवा, तू विटेवर सदा उभे के, पाय कसे तुझे दुखत नाही? विठ्ठला, असाच भक्तीचा महापूर असाच वाहू दे आणि सुख समृद्धीचं पीक माझ्या शिवारात जोरात फुलू दे.